नमस्कार मंडळी, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाट्याचा पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. भरपूर सारण भरून केलेला हा बटाट्याचा पराठा. शिरा, पोहे, उपीट खाऊन कंटाळा आला की नाश्त्यामध्ये हे बटाट्याचे पराठे घरोघरी बनतातच. आता प्रत्येकाच्या आवडीचा हा आलू पराठा झालेला आहे. गुबगुबीत असे बटाट्याचे पराठे कसे बनवायचे चला तर मग पाहूया. त्यासाठी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला जेवढे पराठे बनवायचे आहेत तेवढ्या मापात मी असं जेवढं पीठ लागेल तेवढं मी त्यामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चपातीसाठी जसं पीठ भिजवून घेतो तसं भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घातलं आणि छान असं मीठ त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून पिठाचा छान असा गोळा बनवून घ्यायचा. पीठ जास्त सैलसर करायचं नाही, जास्त घट्टसर करायचं नाही. चपातीसाठी जसं पीठ भिजवून घेतो तशा पद्धतीने हे गव्हाचे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं गरजेनुसार पाणी घेतलं आणि छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. पीठ एक 15-20 मिनिटासाठी भिजते तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. आता कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या, बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. बटाट्याच्या साली काढायच्या, बटाटे छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. सकाळची कितीही घाई गडबड असेल तरी हे सकाळी गडबडीत करावं लागणारं काम म्हणजे बटाट्याचे पराठे. आता हे गरमच बटाटे होते, परंतु माझी गडबड चालू होती, व्हिडिओ पण करायचं चालू होतं आणि मी असं माझ्याकडं मॅशर नाही, जे होतं ते खराब झालेलं आहे, त्यामुळे मी असं ग्लास किंवा फुलपात्र घेऊन अशा पद्धतीने बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग तुम्हाला जे आवडतात ते मसाले त्यामध्ये ॲड करू शकता. मी अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड त्यामध्ये घातलेले आहे. गरम मसाला थोडासा घालायचा, थोडासा चाट मसाला घालायचा, हिंग पावडर जरा त्यामध्ये घालायची आहे. एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली ती त्यामध्ये घातलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एक कांदा जो आहे तो बारीक कट करून घेतलेला. आता बटाट्याचा पराठा म्हटलं ना तर कांदा बारीक कट करून घ्यायचा, नाहीतर काय होतं बटाट्याचे पराठे फुटतात आणि असं टम्म फुगत नाहीत. कांदा पण त्यामध्ये घालणं गरजेचंच असतं, कारण कांदा घातल्याशिवाय हे बटाट्याचे पराठे आहेत ते चवीला लागत नाही. पण कांदा नेहमी बारीक कट करून घ्यायचा, म्हणजे बटाट्याचे पराठे छान असे टम्म फुगतात. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या त्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. आता कोथिंबीर नव्हती म्हटल्यानंतर मी कसुरी मेथी त्यामध्ये घातलेली आहे. कसुरी मेथी हातावरती थोडीशी चुरून घेतली आणि ती त्यामध्ये घातलेली आहे. कोथिंबीर असेल तर छान लागतात पराठे, परंतु आता आयत्या वेळेला जर नसतील तर मी कसुरी मेथीच त्यामध्ये चुरून घालते. आता मी त्यामध्ये हिरवी मिरची घातलेली, त्यामुळे मी लाल तिखट त्यामध्ये थोडंसंच घातलेलं आहे आणि हे सर्व एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सारण ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी त्याचा जर एकजीव झाला तर पराठे छान असे बनतात, त्यामुळे हे छान असं एकत्रित आता मिक्स करून घ्यायचं आहे.
सारण तयार होतं आणि जे आपण गव्हाचं पीठ भिजवलेलं ते पण छान असं भिजलेलं. एक 15 ते 20 मिनटं तर हे पीठ छान असं भिजू द्यायचं, म्हणजे छान मऊसूत होतं. आणि गरज वाटली तर पाण्याचा तेलाचा हात घ्यायचा आणि थोडंसं मऊ करून घ्यायचं. परंतु आता ते उन्हाळा असल्यामुळं जास्त मला ते सैलसर करण्याची गरज लागलेली नाही. जसं आपल्याला पराठ्यासाठी हवे आहे तसं पीठ छान असं भिजून तयार झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावला आणि अशा पद्धतीने आणखी थोडा वेळ मी हे पीठ थोडंसं मळून घेतलेलं आहे. सारण तयार आहे, गव्हाचं पीठ तयार आहे, छान असं भिजून तयार झालेलं आहे. आता काय आपल्याला कोरडं पीठ थोडंसं लागणार होतं ते परातीमध्ये चाळून घेतलेलं आहे. चला तर आता पराठे बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला आणि छान असा एक लहानसा गोळा घेतलेला आहे. कणकेचा लहानसा गोळा घ्यायचा आणि त्यामध्ये भरपूर असं सारण घालायचं. आता गुबगुबीत जर पराठे बनवायचे म्हटले तर सारण भरपूर घालून केलेलेच पराठे चवीला छान लागतात. अशा पद्धतीने भरपूर असं मी सारण घेतलेलं आहे. आणि आता आपण जसं मोदकामध्ये जसं सारण भरतो ना तशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. कणकेचा भाग जर थोडासा राहिला तर त्याच्या कडा दुमडून तो कणकेचा भाग थोडासा साईडला काढून घ्यायचा आहे. छान असा गोळा बनवून घ्यायचा. असं जास्तीची जी कणिक आहे ती साईडला काढून घ्यायची आणि त्याच्या कडा दुमडून थोडंसं अशा पद्धतीने प्रेस करायचं. दोन्ही बाजूला छान असं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि हा पराठा बनवत असताना हलक्या हाताने लाटून घ्यायचा, कारण कधी कधी काय होतं, बटाटा जास्त शिजला तर सारण जे आहे ते सैलसर होतं, तेव्हा पराठे फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी थोडंसं हलक्या हाताने पराठे नेहमी लाटले तर छान टम्म फुगतात आणि अगदीच चवीला असे छान लागतात. सर्व बाजूने एकसारखं पसरून घेतलं की सारण कडेपर्यंत पसरतं आणि एकसारखे पराठे लाटले जातात. जिथं आपल्याला जाडसर वाटत आहे तिथं अशा पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं. आणि पराठे थोडेसे जाडसरच असतात, कारण त्यामध्ये भरपूर सारण घालायचं म्हटलं तर पराठे जाडसरच बनवावे लागतात. जिथं जास्तीचा भाग वाटतो तिथं पसरून घेतलं आणि छान असा गोलाकार पराठा लाटून घेतलेला आहे. गॅसवरती तवा पण छान असा गरम झालेला आहे. आता गरम तव्यामध्ये छान असे हे पराठे खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एका बाजूने भाजला की त्याची बाजू पलटून घ्यायची. पराठ्यावरती तुम्ही बटर वापरू शकता, तेल वापरू शकता. आता मला ते पराठे किंवा धपाटे जर जर बनवत असेल तर तूप वापरायची सवय आहे. मग अशा पद्धतीने छान असं पराठ्याला तूप लावून घेते. आणि खरं सांगायचं म्हणजे तूप लावून केलेले पराठे पण एकदा बनवून पहा, खूप छान असे चवीला लागतात. दोन्ही बाजूने एकसारखं तूप मी पसरून घेते आणि खरपूस होईपर्यंत हा पराठा मी छान असा भाजून घेणार आहे. छान असे त्याला डाग पडेपर्यंत, असा खरपूस होईपर्यंत थोडंसं उलटण्याच्या साहाय्याने प्रेस करत करत छान असा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता पराठा म्हटलं की टम्म फुगतोच, पण कुठून तरी त्याची वाफ गेली की पराठा खाली बसतो. पण जरी हा खाली जरी पराठा बसला तरी छान असं त्याला लेअर सुटलेले असतात.
आणि तुम्ही ते पाहू शकता, गुबगुबीत असा पराठा तयार झालेला आहे. असे पराठे दह्यासोबत, सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. चवीला खूप छान लागतात आणि झटपट होतात. सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. मुलांच्या डब्यात जर बनवून दिले तर मुलं ते आवडीने खातात. आणि आता काय झालं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे असे हे आलूचे पराठे झालेले आहेत. पराठा तर छान असा बनवून झालेला, मग तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.